मीरा पहा आता कशी दिसते, पाहून प्रेमात पडाल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीत सध्या लग्नाचे वारे जोरात वाहत आहेत. कुणाचा साखरपुडा, कुणाचं लग्न, तर कुणाचं हनिमून. सोशल मीडियावर सगळीकडे लग्नाचे फोटो आणि सेलिब्रेशन दिसत आहेत. आणि या लग्नाच्या सीझनमध्ये मराठी मालिकांमधील एक गोड, साधी पण प्रतिभावान अभिनेत्री सायली देवधर हिचं नाव पुन्हा चर्चेत आलं आहे. लेक माझी लाडकी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली ही सोज्वळ अभिनेत्री आता खरीखुरी नवरीबाई झाली आहे. पण तिचा हा प्रवास लहानपणीच्या अभिनयाच्या आवडीपासून ते मराठी घराघरात प्रसिद्ध होईपर्यंतचा खूप प्रेरणादायी आहे. चला तर मग, पाहूया सायली देवधरचा जीवन प्रवास, तिचं करिअर आणि तिचं सुंदर वैवाहिक जीवन सलग कथेसारखं. लहानपण आणि शिक्षण, अभिनयाची बीजं. सायली देवधरचा जन्म एका कलाप्रेमी वातावरणात झाला. तिचं बालपण पुण्यात गेलं आणि शाळेत असतानाच तिला अभिनय, नृत्य आणि संगीत याचं वेड लागलं होतं. शाळेतील प्रत्येक नाटक, सांस्कृतिक स्पर्धा आणि नृत्यप्रदर्शन यामध्ये सायली कायम पुढे असायची. तिच्या शिक्षकांनाही लवकरच लक्षात आलं, ही मुलगी काहीतरी वेगळं करणार आहे. सायलीचं शिक्षण पुण्यातच झालं, पण तिचं लक्ष नेहमी कला आणि अभिनयाकडेच राहिलं. ती जेव्हा टीव्हीवर मालिका किंवा चित्रपट बघायची, तेव्हा पडद्यावर दिसणाऱ्या अभिनेत्रींकडे ती आदराने बघायची आणि मनात विचार यायचा, एक दिवस मी सुद्धा अशीच पडद्यावर दिसणार. अभिनयाची सुरुवात, छोट्या पडद्यावरचं मोठं स्वप्न. सायली देवधरने आपल्या कारकिर्दीची सुरुवात रंगभूमीवरून केली. काही लहान नाट्यप्रयोग आणि जाहिरातींमधून तिने अनुभव घेतला. तिच्या चेहऱ्यावर असलेली निरागसता आणि भावनांमधील गोडवा पाहून अनेक दिग्दर्शक तिच्याकडे आकर्षित झाले आणि मग आला तिच्या आयुष्यातील तो क्षण, लेक माझी लाडकी या मालिकेत मुख्य भूमिका साकारण्याची संधी. या मालिकेतील तिचं पात्र प्रेक्षकांच्या मनात घर करून गेलं. सायलीने एका साध्या, निरागस पण स्वाभिमानी मुलीचं पात्र इतक्या वास्तवतेने साकारलं की लोकांनी तिला खऱ्या जीवनातही तशीच समजायला सुरुवात केली. लेक माझी लाडकी, लोकप्रियतेचा टर्निंग पॉइंट. लेक माझी लाडकी ही मालिका म्हणजे सायलीच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरली. या मालिकेतील तिच्या अभिनयामुळे ती मराठी टेलिव्हिजनची आदर्श कन्या म्हणून ओळखली जाऊ लागली.
तिच्या डोळ्यांतील भाव, तिचं स्मित आणि तिचा संवादफेक सगळंच मनाला भिडणारं होतं. या मालिकेनंतर सायलीला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. लोकांनी तिला सोशल मीडियावर फॉलो करायला सुरुवात केली, फॅनपेजेस बनू लागले आणि तिच्या नावाने अनेक पोस्ट्स व्हायरल व्हायला लागल्या. पण यश मिळालं तरी ती कायम जमिनीवर राहिली, साधी, हसरी आणि संयमी. इतर मालिकांमधील उल्लेखनीय भूमिका. लेक माझी लाडकी नंतर सायली देवधर अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये झळकली. तिने जुळून येती रेशीमगाठी, नवरी मिळे नव्याला, घनचक्कर, तुझं माझं जमतंय, सुख म्हणजे नक्की काय असतं अशा मालिकांमध्येही आपल्या अभिनयाची छाप पाडली. प्रत्येक मालिकेत तिने वेगवेगळ्या व्यक्तिरेखा साकारल्या, कधी प्रेमळ पत्नी, कधी लढणारी स्त्री, तर कधी हास्याने भारलेली तरुणी. सायलीच्या अभिनयात एक नैसर्गिकता आहे जी तिला इतरांपेक्षा वेगळी ओळख देते. पडद्यामागील सायली, मेहनत, संयम आणि स्वप्न. सायली देवधरचं करिअर जरी झगमगत्या पडद्यावर दिसत असलं तरी त्यामागे खूप मेहनत आहे. शूटिंगच्या दीर्घ तासांपासून संवादांच्या तयारीपर्यंत ती प्रत्येक गोष्टीत 100% देत असते. ती नेहमी म्हणते, प्रेक्षकांचा विश्वास टिकवणं हेच माझं खरं बक्षीस आहे. सायली अभिनयाशिवाय योगा, फिटनेस आणि वाचनाची खूप शौकीन आहे. ती स्वतःला सतत सुधारत राहते आणि नवनवीन भूमिका करण्यासाठी उत्सुक असते. सायली आणि गौरव प्रेमकथेला मिळालं सुखद शेवट. आता येतो तो सगळ्यांना उत्सुक करणारा भाग, सायली देवधरचं लग्न. 14 फेब्रुवारी 2020 व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी पुण्यात अत्यंत आनंदात आणि मराठमोळ्या थाटात सायलीचं लग्न पार पडलं. तिच्या नव्याचं नाव आहे गौरव बोरसे. गौरव हा एक कुशल संगीतकार, गायक आणि कॉम्पोजर आहे. दोघे काही वर्षांपासून एकमेकांना ओळखत होते आणि हळूहळू ती ओळख प्रेमात बदलली. सायली आणि गौरव या दोघांचा जोडा म्हणजे परफेक्ट मॅच. सायलीचा साधेपणा आणि गौरवच्या संगीताचं वेड, त्या दोघांच्या स्वभावात जणू काही छान जुळवाजुळव आहे.